उरण विधानसभेचा आमदार गरिबांची जाण असलेला, संकटात धावून येणारा मनोहर भोईरच असावा, कवी तारेकर. उरण विधानसभेला शांत, संयमी, गरिबांची जाण असलेला, दुःखात वेळेवर धावून येणारा आमदार जनतेला हवा असल्याचं पारगावचे माजी सरपंच कवी तारेकर यांनी बोलताना सांगितले. पंचक्रोशीचा विकास व्हावा तसेच समाजासोबत राहणारा खरा माणुसकीतील आमदार म्हणजे मनोहर भोईर आहे. स्थानिक आमदारांनी विकास शून्य केला असून माजी आमदार मनोहर भोईर यांनी गावाचा विकास व्हावा म्हणून समाजासोबत राहिले. पावसाळ्यात डुंगी, पारगाव, ओवळा गावात पूर आला तेव्हा माजी आमदार मनोहर भोईर धावून आले. त्यांनी पुराचे पाणी घुसलेल्या भागाची पाहणी केली. स्थानिक आमदारांनी सत्तेत असताना लोकांना कशा प्रकारची वागणूक दिली हे सर्वांनाच माहीत आहे. पारगावातील महिलांचा डोक्यावरील हंडा उतरवण्यासाठी चारशे मीटर नवीन पाण्याची पाईपलाईन अडीच करोड योजनेतून पाण्याची टाकी बांधून देण्यासाठी माजी आमदार मनोहर भोईर यांनी सहकार्य केले. दरम्यान उरण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर यांच्या प्रचारार्थ पारगाव येथील श्री हनुमान मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात करण्यात आली. या प्रचारात माजी सरपंच कवी तारेकर, माजी उपसरपंच सुशील तारेकर, माजी उपसरपंच कन्हैया पाटील, वडघर उपविभाग प्रमुख अमित म्हात्रे, विवेक मोकल, विनायक पाटील आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra news live bureau report.
या वडघर विभागातील सर्व मतदार शिवसेनेच्या पाठी असून शिवसेनेचा उमेदवार कसा निवडून येईल ह्यासाठी प्रयत्न करत आहेत. महेश बालदीचं जर सांगायचं गेलं तर पाच वर्ष त्यांनी जे कार्य या भागामध्ये केले ते शून्य आहे. पाच वर्ष मनोहर शेठ भोईर आमदार नसताना सुद्धा त्यांच्यापेक्षा अधिक कामं केलेली आहेत. उदाहरण सांगायचं बोललं बोललं तर पारगाव गावामध्ये जो विकास आज पाच वर्षामध्ये झाला आहे तो उरणचे आमदार महेश बादली यांच्या माध्यमातून नसून तो महेश मनोहर शेठ भोईर यांच्या माध्यमातून झालेला आहे. आज या ठिकाणी आपण पाहता माझ्या गावाच्या समोर एक भव्य दिव्य अशी पाण्याची टाकी उभारण्यात आलेली आहे. ती उभारण्यासाठी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. गावातील अंतर्गत रस्ते असो, स्मशानभूमीचा रोड असो किंवा गावामध्ये सी सी टी व्ही बसवण्याचा कार्यक्रम असो आणि गावातील इतर नागरी सुविधा, गटारं, अंतर्गत रस्ते यासाठी आम्हाला त्यांनी पाठबळ दिला आणि आमच्या सतत पाठीशी उभे राहिले, जेणेकरून ह्या गावाचा विकास झाला पाहिजे, ह्या पंचक्रोशीतला विकास झाला पाहिजे. तर आपणास मी आवर्जून सांगू इच्छितो की सिडकोच्या माध्यमातून जो भराव झाला विमानतळाचा, त्यावेळेस जो सिडकोच्या गलसानपणामुळं भरावामुळं पावसाळ्यात पाणी साठला डुंगी, पारगाव, दापोली, ओवला, भंगारपाडा, त्यावेळेस हा आमदार कुठे होता? या आमदारांनी आमच्याकडे पाठ फिरवली. डुंगीचे ग्रामस्थ त्यांच्याकडे गेले असताना की बाबा रे आमच्या गावाचं पुनर्वसन करा, पारगावचे ग्रामस्थ गेले असताना आमच्या गावाचं पुनर्वसन करा, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट नकार दिला. ग्रामस्थांना असं सांगितलं की मला दोन अडीचशे मतं डुंगीची नाही मिळाली तरी चालते, पण मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही.
आणि तसंच एक उदाहरण सांगतो, या गावामध्ये पाणी शिरत असताना आम्ही आंदोलन केलं, सिडकोच्या कामांना आम्ही बंद पाडली होती. त्यावेळेस आमच्याच गावचे बीजेपीचे कार्यकर्ते मा-, माननीय महेंद्र महेंद्र पाटील यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला बालदी साहेब भेट देतात आणि त्यांच्या त्या ठिकाणी सिडकोला जाऊन आपल्याला एम डी एम डी साहेबांची भेट घालून देतात व आपली सुसज्ज चर्चा त्या ठिकाणी होणार आहे. परंतु आम्ही त्या ठिकाणी आंदोलनातून गेलो असताना सत्तावीस गाव कमिटीचे पदाधिकारी त्या ठिकाणी आमच्या सोबत होते आणि आम्ही सर्व गा-, ग्रामस्थ, मग त्या ठिकाणी कोणता पक्षभेद नव्हता. आणि आम्ही विनंती केली, साहेब आम्ही ग्रामस्थ म्हणून आपल्याकडे आलेलो आहोत, तर तुम्ही आम्हाला एम डीची भेट घालून देणार आहात, तर आमची सुसज्ज अशी भेट होऊन त्या ठिकाणी आमच्या वतीनं तुम्ही एक प्रस्ताव द्या आणि आमच्या गावाची पाहणी करा आणि मग आमच्या गावाचा पुनर्वसनाचा निर्णय घ्या. तर आम्हाला त्यां-, त्यांनी असं उत्तर दिलं की मी तुमच्या गावात एम डीना घेऊन कशाला येऊ, महिलांच्या शिव्या खायला येऊ? अरे मग मला असं सांगायचं आहे, हे उत्तर देत असताना सत्तावीस गाव कमिटीचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी ऐकायला होते, असं नाही की त्या ठिकाणी फक्त पारगावचे ग्रामस्थच होते. असे उत्तर आम्हाला ऐकून आल्यानंतर फार दुःख झालं. आणि जर ह्या आमदाराला पारगाव गावाच्या विकासाचा जर देणं देणं पडला नसेल आणि गावात येऊन आमच्या गावाची परिस्थिती जाणून घेण्याचा जर त्यांचा मानस नसेल, तर मग आज माझ्या गावातील बीजेपीच्या भक्तांना सांगायचं आहे की तुम्ही ती भक्ती सोडून द्या. कशासाठी भक्ती करताय की तुमच्या माध्यमातून जर त्यांना जर पाजर फुटत नसेल आणि गावाचा विकासासाठी किंवा गावाच्या पुनर्वसनासाठी हा आमदार तुमचा महेश बालदी जर या ठिकाणी येत नसेल तर त्याच्या त्याच्या मागे त्याची त्याच्या पालख्या उचलण्यासाठी तुम्ही जाऊ नका आणि जात असाल तर गावाचे खरे गुन्हेगार तुम्ही असाल, हे मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. ओवळ्या गावामध्ये मागच्या चार वर्षापूर्वी एक बैठक झाली, एम डी आले होते. त्यावेळेस ह्या आमदारांनी अशा टिचक्या वाजून सांगितलं की मी तुमचा पुनर्वसन करून देतो, ह्या भागातील सर्व गावांचं पुनर्वसन करून देतो. पण चार वर्ष हा आमदार आम्हाला कागदावरच दिसला, कधी गावाच्या सुखदुःखासाठी आमंत्रण केला तरी सुद्धा आला नाही. पण त्या उलट मनोहर शेठ भोईर जेव्हा ज्या वेळेस डुंगीमध्ये पाणी शिरला, पारगावमध्ये पाणी शिरला, ओवल्यामध्ये पाणी शिरला, पुराचं पाणी, त्यावेळेस मनोहर शेठ भोईर आमच्या आम्ही फोन केल्यानंतर त्वरित त्या ठिकाणी येऊन कमरेभर पाण्यातून गावाची पाहणी केली. डुंगी गावात गेले, ओवल्या गावात तर ओवला ग्रामस्थांनी मनोहर शेठना खांद्यावर घेऊन गावात फिरवले, जेणेकरून परिस्थिती पाहायला मिळावी यांना आणि आमचा प्रस्ताव पुढे पाठवतील. त्यांनी त्यांचा प्रयत्न केला, पण आजच्या आमदारांनी आमच्याकडे एकदम दुर्लक्ष केलेलं आहे. तर मला ह्या भागातील सर्व मतदार बंधूंना, नागरिकांना हे सूचित करायचं आहे की आपल्याकडे दुर्लक्ष आमदार करणाऱ्या आमदाराला आपण आपण सुद्धा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे आणि आपल्याकडे लक्ष देणाऱ्या विकासाची कास दिलेली गरीब गोरगरिबांचे कैवारी मनोहर शेठ भोईर यांना मशाल या चिन्हावर निवडून आपण आणायचं आहे. कारण
एकशे नव्वद मतदारसंघ उरण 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 विधानसभा मतदारसंघातून जवळजवळ सोळा उमेदवार निवडणुकीत उभे आहेत.
थोडा जोरात.
पण याच्यात प्रामुख्याने विचार केला तर बी जे पीचे महेश बालदी असतील आणि महाविकास आघाडीचे मनोहर भोईर असतील आणि इमर्जन्सीमध्ये उभे राहिलेले अचानक शेकापचे आपले प्रीतम म्हात्रे असतील. तर आजची परिस्थिती अशी आहे की मी या चॅनेलच्या माध्यमातून फक्त तरुणांना एक आवाहन करू इच्छितो की आजच्या घडीला जे देशात राजकीय माहोल आहे त्याच्यात राजकीय क्षेत्रातील जे भंकक कंपू बोलतो आपण, काही वाचाल व्यक्ती आहेत ती जे विधानं करतात त्याच्यावर दुर्लक्ष करून आपल्या देशाचा, आपल्या प्रगतीचा कसा विचार करता येईल या क्षेत्रात तरुणांनी लक्ष द्यावे. आजपर्यंतचा इतिहास बघता जे काँग्रेस पक्षांनी सत्तर वर्षात काय केलं अशी जी अनेक भक्तमंडळी म्हणतात त्यांना मी उत्तर देऊ इच्छितो की काँग्रेस पक्षांनी सत्तर वर्षात जे सामाजिक स्थैर्य ठेवलेलं आहे ते या दहा वर्षात नष्ट झालेले आहे. म्हणून माझी तरुणांना विनंती आहे, तुम्ही तुमच्या शिक्षणावर, तुम्ही तुमच्या करिअरवर भर द्या आणि जे भडकाऊ कोणी जातीय किंवा धार्मिक दंगली भडकवण्यासाठी जे एक भाषण करतात एक जाचक असं, त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या भविष्यासाठी जे निश्चित ठोस काम करणार आहे असे जे पक्ष आहेत त्यांची निवड करा. त्याच्यात प्रामुख्याने आता विमानतळाचा विषय त्याबद्दल बोलू शकतो. प्रत्येक वेळी आश्वासनं दिली, कविता तारेकर यांनी सांगितलं, पण तसं काय आमचे जे नेते आहेत सामाजिक क्षेत्रात ज्यांनी आपलं आयुष्य अर्पण केलं ते दिबा पाटील साहेब, त्यांच्या नावानं हा नवी मुंबई विमानतळ व्हावा यासाठी फक्त प्रत्येक वेळी आम्हाला आश्वासनं मिळाली. तर आम्हाला इथं असं वाटतंय हे जर पूर्ण विमानतळाला लोकनेते दिबा पाटील नाव मिळायचं असेल तर आपली लोक जी महाविकास आघाडी आहे त्या पक्षाला, त्या पक्षाचे उमेदवार जेवढे असतील त्या प्रत्येक उमेदवाराला निवडून देऊन आपल्या हक्काचं जे नाव आहे लोक लोकनेते दिबा पाटील साहेब यांचा हा विमानतळाचा बोर्ड इथं लावूया आणि तरुणांची जी बेजो बेरोजगारी वाढलेली आहे त्यांना रोजगार कसे उपलब्ध होतील त्यासाठी प्रयत्न करूया. आणि जो सामाजिक अस्थैर्य या दहा वर्षात आपल्या सगळीकडे बघतो अनेक जातीय धार्मिक दंगली होतात आणि याच्यामुळे देशाच्या विकासाला कुठेतरी बाधा निर्माण होते. तर हे सर्व रोखण्यासाठी सर्व हुशार आणि तरुणांनी, सुशिक्षित तरुणांनी जागृत राहून महाविकास आघाडीला आणि त्यांनी अधिकृत जे उमेदवार उभे केलेले आहेत निवडणुकीत त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या, हीच माझी इथं तरुणांना प्रार्थना. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.